आयुर्वेदिक अशी कुठली औषधं आहेत की जी प्रत्येक घरामध्ये असायलाच हवी?
सूतशेखर साधारणतः तुम्हाला जर पित्ताच्या तक्रारी होत असतील, अपचन होत असेल, मळमळणं किंवा तोंडाशी आंबट कडवट पाणी येणं किंवा उलट्या होणं यासारख्या तक्रारींमध्ये सूतशेखर फार उपयोगी पडणारी आहे. दुसरी त्याच पट्टडीतली कामदुधा रस नावाची गोळी आहे, ती घरात नेहमी ठेवा. जसं आपण जेलुसिल ठेवतो, तुम्हाला पोटात गॅसेस धरत असतील तर ते कमी व्हायला कामदुधा रस उपयोगी पडते. तिसरं त्रिभुवन कीर्ती आपण नेहमी घरात ठेवा. त्रिभुवन कीर्तीचा स्पेसिफिक रोल हा तापावर आहे. जेव्हा केव्हा ताप आलेला आहे तेव्हा त्रिभुवन कीर्ती घेतल्याने घाम येतो, तुमच्या पचनशक्तीवर त्याचा चांगला परिणाम होतो आणि लवकरात लवकर तुम्हाला फायदा होतो. किंवा ज्यांना सतत मोठ्या आवाजात बोलण्याचं काम आहे त्यांचं बऱ्याचदा घशावर अतिरिक्त ताण पडल्यामुळे घसा बसल्यासारखा वाटतो, तर त्यांना खदिरादी वटी उपयोगी पडू शकते.
हं.
आवळा चूर्ण तुम्ही घरात जरूर ठेवा. आवळा चूर्ण जर दररोज रात्री झोपताना थोडं कोमट पाण्यावर घेतलं किंवा सकाळी जरी घेतलं तरी ते पित्तशामक सुद्धा आहे.
हं.
ज्येष्ठमध चूर्ण हे तितकंच चांगलं आहे.
हं, हं.
ज्येष्ठमध चूर्ण सुद्धा रात्री झोपताना थोडंसं तुम्ही घेतलं तर सकाळी पोट साफ राहायला मदत होते. काढे जर बघितले तर त्यात सर्वात प्रथम माझं एक आवडतं औषध म्हणजे महासुदर्शन काढा.
हं.
मी अनेक रुग्णांना सांगतो की महासुदर्शन काढा हा असा आहे की तो ज्वरावर उपयोगी पडणार आहे आणि ज्वरानंतर निर्माण झालेलं जे काही विकनेस आहे, दुर्बलता आहे, काही जणांना अंग दुखत असतं, त्यांच्यासाठी पण एक्सलंटली फायदा करणार आहे.
अच्छा.
तर महासुदर्शन काढा हा विशेष करून तापावर उपयोगी पडतो, नॉर्मल आलेली कणकण जी असते त्यावर उपयोगी पडतो, विकनेस कमी करतो.